सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि बघता बघता श्रावणातील तिसरा सोमवार सुद्धा आलेला आहे. पण यावर्षी योगायोगाने श्रावण महिन्यात श्रावण सोमवार आणि rakshabandhan हे दोन्ही चांगले दिवस एकत्र आलेले आहेत. त्यामुळे या दिवशी अत्यंत शुभ योग जुळून आलेला आहे असं म्हणलं तरीही चालेल. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण सोमवार आणि rakshabandhan हे दोन्ही सण एकाच दिवशी आल्यामुळे हा शुभयोग तयार झालेला आहे. कारण या दिवशी आपण आपल्या भावाची कायम प्रगती व्हावी त्यासाठी आपण या दिवशी काय काय करायचे, कोणता मंत्र म्हणायचा आपल्या भावासाठी आणि त्याचबरोबर भावासाठी rakhi खरेदी करताना तुम्हाला कोणत्या प्रकारची rakhi घ्यायची आहे जेणेकरून भावाचं आयुष्य कायम निरोगी राहील आणि त्याची कायम प्रगतीच होत राहील, त्यासाठी काय करावे. कारण प्रत्येक बहीण आपल्या भावाबद्दल कधीही चांगलाच विचार करते, त्याचं चांगलंच व्हावं असं तिला नेहमी वाटत असतं. आणि त्याचबरोबर शिवकृपा प्राप्त होण्यासाठी या दिवशी आपण काय करू शकतो, तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. तर एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी श्रावणातील तिसरा सोमवार आलेला आहे आणि याच दिवशी रक्षाबंधनचा सण देखील असणार आहे. कारण पौर्णिमा ही एकोणीस तारखेच्या पहाटे तीन वाजता सुरू होते आणि त्याच दिवशी रात्री बारा वाजता संपते. त्यामुळे एकोणीस तारखेलाच rakshabandhan साजरे केले जाईल. रक्षाबंधनचा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेलाच साजरा केला जातो, पण यावर्षी हा सण सोमवारी पडल्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. रक्षाबंधनचा सण हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक आहे आणि श्रावण महिना भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. कारण या महिन्यामध्ये माता पार्वतीने भगवान शिवप्राप्तीसाठी कठोर व्रत केले आणि या कारणास्तव भगवान शंकराला श्रावण महिना अतिशय प्रिय आहे. तर नेहमीप्रमाणेच या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छतेची आपली जी काही कामं असतील ती करून आपण स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्ही घरातील रोजची देवपूजा करू शकता. मग आता अनेक जणांना असे वाटेल की आम्ही या दिवशी मंदिरात जाऊ शकतो का, कारण श्रावण सोमवार आहे, किंवा घरामध्येच विशेष अशी शिवपूजा करू शकतो का? आणि हो, करू शकता. आणि जरी तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर मग तुम्ही प्रदोष काळी सुद्धा मंदिरामध्ये गेला किंवा घरामध्येच शिवाची पूजा केली, shivamuth वाहिली तरी सुद्धा चालेल. उलट शिवाच्या पूजेसाठी प्रदोष काळ हा उत्तम मानला जातो. प्रदोष काळ काहीतरी पाच साडेपाच वाजल्यापासून ते सहा साडेसहा वाजेपर्यंत असतो. आणि रक्षाबंधनचा सण सुद्धा पवित्र आहे, त्यामुळे तुम्ही भद्रा काळ संपल्यानंतर मग तुम्ही rakhi बांधण्याचा कार्यक्रम करू शकता. दुपारी दोन नंतर तुम्हाला rakhi कधीही बांधता येईल संध्याकाळपर्यंत. मग तुम्ही दुपारी दोन नंतर शिवाची पूजा त्याचबरोबर rakhi बांधण्याचा कार्यक्रम कधीही करू शकता. रक्षाबंधनचा सण हा सर्वजण आवडीने साजरा करतात. मग त्यामध्ये फक्त बहीण भावालाच नाही तर एक मुलगी सुद्धा आपल्या वडिलांना किंवा काकांना rakhi बांधू शकते. म्हणजे वडिलांना किंवा काकांना जरी बहीण नसेल तरी मुलगी सुद्धा वडिलांना किंवा काकांना rakhi बांधू शकते. किंवा एखाद्या मुलीला भाऊ नसेल आणि त्यांनी काही जणांना भाऊ मानलेलं असेल तर त्या मुलाला भाऊ म्हणून सुद्धा तुम्ही rakhi बांधू शकता. आणि काही जणांच्या घरामध्ये अनेक बहिणी असतात तर त्यांनी सगळ्यांनी औक्षण न करता एकीने औक्षण करताना बाकीच्या बहिणींनी त्यांच्या हाताला हात लावून एकदाच औक्षण करावे आणि मग सर्वांनी मिळून एक एक rakhi बांधली तरीही चालू शकतं. आणि जर तुम्हाला या दिवशी rakhi बांधण्यासाठी कोणीच नसेल आणि आपली इच्छा असेल खूपच rakhi बांधण्याची तर मग काय करायचं? तर मग अशा वेळेस नाराज न होता ज्या पद्धतीने आपण rakhi पौर्णिमेसाठी औक्षणाचं ताट करतो तर त्या पद्धतीनेच तुम्ही ताट करून ठेवा, एखादी राखीसुद्धा घेऊन ठेवा आणि मग आपल्या घरातील देवाला हळदी कुंकू वाहायचं, थोड्या अक्षता वाहायच्या, फुलं असतील तर ती वाहायची. त्यानंतर rakhi आपण जी घेतलेली आहे ती देवाजवळ ठेवायची आणि त्यानंतर देवालाच ओवाळायचं. मिठाई असेल तर मिठाईचा नैवेद्य दाखवावा. आणि हे सर्व आपण भावाला rakhi बांधू शकत नाही म्हणून नाही, तर तुम्हाला जरी भाऊ असेल तर सर्वात आधी आपण देवाला ओवाळायचं आहे आणि त्यानंतरच मग आपण भावाचं औक्षण करायचं आहे, त्याच्या मनगटावरती rakhi बांधायची आहे. औक्षणाचं ताट झाल्यावरती सर्वात आधी देवाला ओवाळून देवापाशी एक rakhi ठेवायची, नमस्कार करायचा आणि मग तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तींना ओवाळू शकता. भावाचं औक्षण केल्यानंतर आपण त्याच्या मनगटावरती rakhi बांधतो. आता बाजारामध्ये अनेक नवनवीन प्रकारच्या राख्या आलेल्या आहेत. अगदी चांदीपासून ते सोन्यापर्यंत अनेक आकर्षक राख्या उपलब्ध असतात. आपण बघूनच खूप कन्फ्यूज होतं की नक्की कोणती rakhi घ्यावी. पण ज्योतिषशास्त्र सांगतं की खूप भारी, खूप महागडी rakhi बांधण्यापेक्षा किंवा घेण्यापेक्षा भावाला एक साधं रुद्राक्ष बांधावं, कारण त्यामागे किती फायदे आहेत हे मी तुम्हाला सांगते. म्हणजे rakhi खरेदी करताना तुम्हाला रुद्राक्षाची rakhi खरेदी करायची आहे, त्यामध्ये रुद्राक्षाचा मणी असावा, मग तो एक दोन तीन कितीही असले तरीही चालतील. तर आता रुद्राक्षाची rakhi का घ्यायची? तर shravan महिन्यामध्येच रक्षाबंधनचा सण असतो, पण या दिवशी योगायोगाने सोमवारी श्रावण सोमवारी रक्षाबंधनचा सण आलेला आहे आणि रुद्राक्ष हे साक्षात शिवाचा अंश मानला जातो आणि shravan महिन्यामध्ये रुद्राक्ष धारण करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. आणि योगायोगाने rakshabandhan आलेलं आहे आणि आपण असा पवित्र धागा रक्षासूत्र आपण आपल्या भावाच्या मनगटावरती बांधतो आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर रुद्राक्ष बांधला तर ते खूपच फायद्याचं ठरणार आहे, कारण रुद्राक्ष सोबत rakhi धारण केल्याने व्यक्ती निरोगी राहते. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीचे रोग आणि दोष दूर होतात. रुद्राक्ष हा भगवान शिवाचा अंश मानला जातो, कारण भगवान शिवाचे अश्रू जेव्हा जमिनीवर पडले तेव्हा त्या अश्रूंमधून रुद्राक्षाची उत्पत्ती झाली असे म्हणतात. त्यामुळे रुद्राक्ष हा भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. तसेच रुद्राक्षामुळे त्या व्यक्तीचा रक्तदाबही सामान्य राहतो. यकृतासंबंधी कोणताही आजार असल्यास तो सुद्धा दूर होण्यास मदत होते. रुद्राक्ष हे गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करतं, ज्यामुळे व्यक्तीला हळूहळू आध्यात्मिकतेची ओढ लागते.
परिणामी त्या व्यक्तीचं आयुष्य सहज आणि स्वभाव शांत होतो, एकाग्रता वाढून व्यक्ती ऊर्जावान होते. रुद्राक्ष मज्जासंस्था शांत करतो आणि रुद्राक्ष rakhi धारण करणाऱ्याची एकाग्रता आणि चपळता देखील वाढते. त्यामुळे यंदा तुम्ही रुद्राक्षाची rakhi नक्कीच घ्या, कारण त्याचे अनेक फायदे आहेत. पण रुद्राक्षाची rakhi तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्हाला एक गोष्ट मात्र पाळावी लागेल, ते म्हणजे जोपर्यंत आपल्या हातावरती रुद्राक्षाची rakhi किंवा गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण केलेला असेल तोपर्यंत आपल्याला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसं सांगायला गेलं तर अनेक लोक श्रावण महिना पाळतात. जरी काही लोक एरवी नॉनव्हेज खात असतील तरी अनेक लोकांनी श्रावण महिना पाळलेला असतो. संपूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत अनेक जण नॉनव्हेज खात नाहीत, मांसाहार करत नाहीत. आणि असंही आपण हातावरती rakhi बांधली तरी पुरुष काही जास्त दिवस ते ठेवत नसतात. काही पंधरा दिवसांनी किंवा महिन्याभरांनी किंवा काही जण दुसऱ्या दिवशीच काढून ठेवतात. मग तुम्ही या रक्षाबंधनला रुद्राक्षाची जरी rakhi घातली आणि मग श्रावण महिना संपला, मग ती तुम्ही rakhi काढून ठेवली तरीही चालेल जर तुम्ही मांसाहार करत असाल तर. मात्र ती rakhi इतर कुठेही रस्त्यावर वगैरे न फेकता तुम्हाला एकतर घरामध्ये ठेवायची असेल तर ठेवू शकता, नसेल तर मग तुम्ही एखाद्या नदीमध्ये पाण्यामध्ये टाकू शकता. धर्मशास्त्रात रुद्राक्षाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. फक्त रुद्राक्ष घेताना तो खरा असावा, ओरिजिनल असावा हे तुम्ही ओळखून घ्या, कारण रुद्राक्ष हा पंचमुखी रुद्राक्ष असतो. तर तो कसा ओळखायचा, तर रुद्राक्ष घेऊन अगदी बारकाईने पाहिलं तर पाच लाईन्स तुम्हाला रुद्राक्षावरती दिसतील. जवळजवळ नाही, लांब लांबच असतात. पूर्ण रुद्राक्षामध्ये आपल्याला पाच लाईन दिसतात, रेषा असतात. तर तो रुद्राक्ष पंचमुखी आणि खरा असतो. तर असा रुद्राक्ष असलेली rakhi तुम्ही खरेदी करून तुमच्या भावाच्या मनगटावरती नक्कीच बांधू शकता. यामुळे त्याला जे काही फायदे सांगितले ते फायदे होतीलच, त्याबरोबर शिवकृपा देखील प्राप्त होईल. पण त्यासोबतच rakhi बांधताना जर तुम्ही एक मंत्र म्हणला तर त्यासोबतच त्यांना लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होईल आणि अनेक फायदे सुद्धा होतील. कारण या दिवशी पौर्णिमा आहे, त्यामुळे लक्ष्मीचं वास्तव्य पृथ्वीवरती जास्त असतं आणि त्याचबरोबर सोमवार आहे, श्रावण सोमवार, त्यामुळे शिवाचं तत्वसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर असतं. त्यामुळे तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे rakhi बांधताना. एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वा अभिबद्धनामी रक्षे माचल माचल. हा मंत्र म्हणायला अवघड वाटत असेल तर स्क्रीनवरती दिलेला आहे, तो तुम्ही पाहून हळूहळू म्हणू शकता. या मंत्राचा अर्थ असा आहे की मी तुझ्या मनगटावर हा पवित्र धागा बांधत आहे जो राजा बळीच्या रक्षणासाठी बांधला होता, जे तुम्हाला सर्व संकटापासून वाचवेल. आणि मग भावानेही बहिणीला प्रत्येक संकटात साथ देण्याचे वचन दिले पाहिजे.
भावानेही वचन द्यावे की मी बहिणीला तिच्या आयुष्यातील प्रत्येक संकटात साथ देईन आणि बहिणीचे सदैव रक्षण करीन. तर अशा प्रकारे तुम्ही रक्षाबंधनचा सण साजरा करू शकता. रुद्राक्षाची rakhi फार काही महाग नसते, अगदी पंधरा ते वीस रुपयांना सहज मिळून जाईल. आणि मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही देवाजवळ सुद्धा एक rakhi ठेवा, तर तुम्ही खरंच रुद्राक्षाची जरी rakhi देवाजवळ ठेवली तर तुम्हाला खरंच खूप पुण्य प्राप्त होईल. कारण रुद्राक्ष हा भगवान शिवाला प्रिय आहे आणि शिवाला श्रावण महिना अतिशय प्रिय आहे. त्यातल्या त्यात श्रावण सोमवारचं तर महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. आणि या पवित्र दिवशी श्रावण सोमवारीच रक्षाबंधन आल्यामुळे जर आपण आपल्या भावाला सुद्धा रुद्राक्षाची rakhi आणि त्याचबरोबर देवाला सुद्धा रुद्राक्षाची rakhi जर अर्पण केली तर ते खूपच फायद्याचं ठरणार आहे. तर अशा प्रकारे श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी आणि रक्षाबंधन यामुळे रुद्राक्ष घेणं आणि बांधणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासोबतच या दिवशी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेला माता लक्ष्मीचं वास्तव्यसुद्धा खूप जास्त असतं. त्यामुळे अनेक जण पौर्णिमे दिवशी लक्ष्मीचे उपाय करत असतात. काही जण कुंकुमार्चन करतात. कुंकुमार्चन ही सर्वात आवडती सेवा आहे माता लक्ष्मीची. त्याबरोबरच हळदीचं लेपन वगैरे अशा काही गोष्टी करत असतात, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला या दिवशी जमेल तेवढी लक्ष्मीची आणि भगवान शिवशंकरांची सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.